शेतकऱ्यासोबत, मजुरासोबत, दिव्यांगासोबत विश्वासघात आम्ही करू शकत नाही. संजय भाऊ, मी पहिले सांगितलं, एकतर निर्णय घ्या, नाहीतर आमची अंत्ययात्रा काढण्याची इथून व्यवस्था करा. दोनपैकी एक काही केलं तरी आम्हाला मान्य आहे. आम्ही कर्तव्यात कुठेही कसूर करणार नाही. सरकारनं सरकारचं कर्तव्य करावं. दिव्यांगासाठी पैसे नसून सरकारजवळ आणि शेतकऱ्यासाठी रोज मरता येते, किमान रोज 15 ते 20 शेतकरी आत्महत्या करते. त्यासाठी निर्णय झाला पाहिजे एवढंच अपेक्षा आहे. तुम्ही जर जाऊन तिथं बोलले, भेटले, काही निर्णय झाला ठोस, आमचं उपोषण सोडण्याच्या प्रयत्नापेक्षा तुम्ही तिकडे प्रयत्न करणार आहे, आम्हाला विश्वास आहे. तो प्रयत्न करावा बस.
नाही बच्चू भाऊ, काल सुद्धा जवळपास 4-5 मंत्र्यांनी VC वरून आपल्याशी चर्चा केलेली आहे. मला वाटतं जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे, त्याच्यावर सकारात्मक निर्णय झालेलाच आहे. पंकजाताई मुंडेचा जो विभाग पशुसंवर्धन आहे त्याच्यामध्ये निर्णय होण्याच्या याच्यात आहे. कदाचित हा निर्णय कॅबिनेटमध्ये आता मंगळवारीच होईल. दुसरा विषय आहे जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, त्यांचाही या ठिकाणी विषय पॉझिटिव्ह आहे. दुसरं तुम्ही भरतशेठ गोगावलेचं MREGS मध्ये ज्या काही सूचना दिलेल्या आहेत आणि पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीच्या संदर्भात आपण बोललेले आहे, तर हे सर्व अतिशय सकारात्मक या ठिकाणी आमचे सर्व सहकारी मंत्री आहे. आणि शेवटी राहिला कर्जमुक्तीच्या संदर्भातला विषय, दिव्यांगाच्या संदर्भातला विषय, त्याही संदर्भात आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी निर्णय घेण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करू. राज्याचे दुसरे मंत्री सुद्धा या ठिकाणी उपोषण मंडपाला यायला पाहिजे अशी विनंती मी राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला केलेली आहेत. मला वाटते सायंकाळपर्यंत अजून या ठिकाणी 1-2 मंत्री महोदय येतील आणि आपण आमचाही प्रयत्न असा आहे की आपण कुठेतरी आजच या संदर्भात हा निर्णय झाला पाहिजे. आणि मी या ठिकाणी आज सुरुवातीला आलो. नक्कीच आपल्याला मी खात्री देतो की इतर विषयासंदर्भात येणाऱ्या 2 दिवसात निर्णय होतील. फक्त ज्या 2 विषयासंदर्भात थोडीशी अडचण चालली आहे, राज्याचे मुख्यमंत्री त्याच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निर्णय घेतील असं मला वाटते. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला, पेरणीचा सध्या सीझन चालू आहे, गावागावामध्ये शेतकरी चिंतेत आहे, तुम्ही उपोषणाला या ठिकाणी बसल्यामुळे चर्चा चालू आहे, अनेक ठिकाणी आंदोलनं सुद्धा सुरू झालेली आहे. तर आपण हो माझ्याकडे आता लोकप्रतिनिधीला सुद्धा आपले सर्व आपल्याला चाहते कार्यकर्ते हे येऊन त्या ठिकाणी हे करतायत, तर आपण सर्वांना शांततेचं या ठिकाणी आवाहन करावं आणि अतिशय पॉझिटिव्ह या ठिकाणी निर्णय शासनाच्याकडून होईल अशा पद्धतीचा विश्वास मी द्यायसाठी या ठिकाणी आलो आहे.
शुगर जास्त आहे त्या आपल्या.
म्हणतो आजीबाई 400 शुगर आहे तुझं, तू सोड ते उपोषण. आता हे त्यांनी मान्य केलं ना, तू सोड, सोड ना, तेवढा मान राख तू, तेवढं ऐक मावशी, ऐक ते घे. काय आहे का रे निंबू पाण्याचं? तुम्ही सोडा, माझं ऐका तुम्ही. चक्कर येऊन पडलं तर आपलं नाव बदला म्हणून, म्हातारीले बसवलं म्हणून उपोषणाले बच्चू कडून बदला म्हणून ना आपलं नाव.
तिथं फ्रुटीची बॉटल असेल रक्त का फ्रुटीची बॉटल आहे का राहुल?
हा मग आपलं नाही नाही, तू आता उपोषण सोड, लागन तर इथंच थांब, मला उपोषण सोडपर्यंत, पण जेवण घेऊन सुरू कर, माझ्यासमोर इथंच वरतेच बसतो. द्या संजीव. नाही तुम्ही.
मी बच्चू भाऊला धन्यवाद देतो की आज प्रशासनाने मला सांगितलं की जवळपास 412 शुगर आमच्या आजीबाई वाशिमवरून आलेला त्यांचं वाढलं होतं आणि मी त्यांना विनंती केली की प्रशासनाने मला सांगितलं की आता जर यांचं उपोषण आपण सोडवलं नाही तर आजीबाई चक्कर येऊन बेहोश होऊ शकतात इथेच. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आजीबाईनं उपोषण सोडलेलं आहे. नक्कीच बच्चू भाऊ सुद्धा उपोषण मागे घेतील असा मला विश्वास आहे. सायंकाळपर्यंत याच्यात निर्णय होईल.